सरकारतर्फे एक अत्यंत महत्वाची आणि दिलासा देणारी योजना ती म्हणजे विधवा महिलांसाठी दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन योजना आता ही योजना खास करून त्या महिलांसाठी आहे ज्या पती निधनानंतर आर्थिकदृष्ट्या कमजोर झाल्या आहेत ज्यांना जगण्यासाठी सरकारच्या मदतीची गरज आहे अशा महिलांसाठी ही योजना खूप महत्वाची आहे तर या योजनेसाठी कोणते कागदपत्र आवश्यक का आहे आणि काय काय पाहिजे ते सर्व प्रोसिजर आपण पाहूया तर या योजनेचे उद्दिष्ट काय आहे तर विधवा महिला अनेकदा समाजात दुर्लक्षित होतात पतीच्या निधनानंतर त्यांना आर्थिक मानसिक संकटाचा सामना करावा लागतो काही जणींकडे उत्पन्नाचा सोर्स नसतो अशा परिस्थितीत त्यांना आधार देण्यासाठी आर्थिक मदतीचा हात देण्यासाठी सरकारने तीन हजार रुपये पेन्शन योजना सुरू केली आहे तर या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे विधवा महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे त्यांना आत्मसन्मान टिकून ठेवणे गरजूंना नियमित मासिक मदत देणे धर्मा किती पेन्शन मिळते तर या योजनेअंतर्गत पात्र विधवा महिलेला दर महिन्याला तीन हजार इतकी निश्चित पेन्शन रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाते यामुळे महिलेला दर महिन्याचा खर्च भागवण्यासाठी एक ठोस आधार मिळतो आता यासाठी कोण पात्र आहे तर पात्रतेचा निकष काय आहे तर त्यासाठी आवश्यक अटी कोणत्या आहे तर पाहूया नंबर एक नागरिकत्व अर्जदार महिला भारतीय नागरिक असावी नंबर दोन वैवाहिक स्थिती केवळ विधवा महिला पात्र आहे नंबर वाए। किमान राज्यांमध्ये चाळीस वर्ष असावे आता आर्थिक स्थिती महिला गरिबी रेषेखालील म्हणजेच बीपीएल कुटुंबातून असावी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा जास्त नसावे जसे की एक लाख रुपये आता नंबर पाच पुनर्विवाह न केलेल्या असाव्या म्हणजे पुनर्विवाह झालेला नसावा त्या महिलेचा म्हणजे पती निधनानंतरच मिळेल आता अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती तर या योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रांची गरज भासते महिलेला आधार कार्ड आवश्यक आहे पतीचे मृत्यू मुत, प्रमाणपत्र डेथ सर्टिफिकेट अर्जदाराचा पत्ता पा, बँक पासबुक म्हणजे खाते क्रमांक वगैरे आय एफ सी कोड सहित आणि बीपीएल कार्ड किंवा उत्पन्नाचा पुरावा पासपोर्ट साइज फोटो स्वतःच्या नावाचा वैध मोबाईल क्रमांक आणि वय दाखवणारा पुरावा जसे की जन्म प्रमाणपत्र मतदार कार्ड अर्ज कसा करावा तर अर्ज करण्यासाठी प्रक्रिया अगदी सोपी आहे आता ती काही ऑनलाईन अर्ज आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने करता येते तर ऑनलाईन पाहूया राज्य सरकारच्या समाज कल्याण विभागाच्या वेबसाईट वर जावे लागेल विधवा पेन्शन योजना यामध्ये विभाग शोधा तिथे ऑनलाईन अर्ज फॉर्म भरा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आता अर्ज सबमिट करा अर्जाच्या स्थितीची माहिती मिळण्यासाठी नोंदणी क्रमांक सुरक्षित ठेवा अर्ज कसा करायचा तर जवळच्या महसूल कार्यालय तसेच तहसील कार्यालय ग्रामपंचायत किंवा समाज कल्याण कार्यालयाला भेट द्या तिथून अर्ज फॉर्म मिळवा सर्व माहिती भरा व आवश्यक कागदपत्रांसह कार्यालयात जमा करा आता जवळच्या कागदपत्र जमा, जमा केल्यानंतर पेन्शन कधीपासून मिळते तर अर्ज मंजूर झाल्यानंतर संबंधित विभागाकडून खात्री केली जाते त्यानंतर साधारणतः तीस ते पंचेचाळीस दिवसात महिलेला पेन्शन मिळायला सुरुवात होते आता पेन्शन रक्कम थेट तिच्या बँक खात्यात जमा केली जाते